लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही लातूर शहरामध्ये नावाजलेल्या गंजगोलाई या ठिकाणी आम्ही आहोत. आम्ही या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय असा आहे की लातूर शहर महानगरपालिका जे की प्रशासक म्हणून बाबासाहेब मनोहरे अनेक वर्षापासून काम करत आहेत. गेले अनेक वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नसल्या कारणानं एक हाती कारभार बाबासाहेब मनोहरे प्रशासक म्हणून त्यांच्याकडे असल्या कारणानं लातूर शहरामध्ये ज्या काही घटना घडतात, जे काही अडीअडचणी लातूरच्या जनतेच्या आहेत, या संदर्भामध्ये हे प्रशासक म्हणून किती तत्पर आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. लातूर शहरामध्ये ह्या गंजगोलाईच्या गाड्याचा प्रश्न असेल, लातूरमध्ये ह्या ह्या रस्त्यानं जात असताना नागरिकांचा प्रश्न असेल, अनेक वर्षापासून हा विषय ह्या ठिकाणी चर्चेला जातो. आम्हाला ह्या ठिकाणी एकच सांगायचं आहे की ह्या गंजगोलाईमधून ऑटो रिक्षा जातोय, इथून सिटी बस जाते, एक चार चाकी वाहनं या ठिकाणून ये जा करत असतात. परंतु आमचा मुख्य प्रश्न असा आहे की लातूर शहरामधले जे काही नागरिक आहेत रस्त्याने चालत असताना हे कसे जा म्हणजे कसे गेले पाहिजे, कसे चालले पाहिजे, कसं चालत जावं हे प्रशासक म्हणून जे कोणी बाबासाहेब मनोहरे म्हणून जे प्रशासक आहे यांनी सांगणं आवश्यक आहे. लातूरची जनता तर असे येत जात चालतच असते. रस्त्यानं जात असताना ऑटोचा धक्का लागतो, रस्त्यानं जात असताना अनेक वाहनं या ठिकाणी जात असताना जा ना साहेब पुढे जा ना आता. तर ह्या परिस्थितीमध्ये की नागरिकांनी रस्त्याने चालायचे कसं हा प्रश्न महत्त्वाचा आहे. लातूर शहरामधली काय महत्त्वाची जे काही गंजगोलाई आहे या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी दुकानं हे गाळे दिलेले आहेत. हे गाळे जे दिलेले आहेत या ठिकाणी पहिल्या प्रथम या ठिकाणी पायऱ्या अशा उंच होत्या, परंतु आज घडीला जर बघितलं तर तिथल्या पायऱ्या कुठे गेल्या हे माहीत नाही, परंतु त्या दुकानाच्या त्या दुकानाचा जे काय जे दुकान पाठीमाग आहे समोर जे काय महापालिकेची जी जागा आहे त्याच्या त्या जागेवरती जे व्यवसाय चालू आहेत हे महापालिकेचे प्रशासक म्हणून जे काय मनोहरे जे आहेत बाबासाहेब मनोहरे त्यांना दिसत नाही का हाही प्रश्न होतो. कारण लातूरची जनता चालत असताना चालायची कशी चालायची हा देखील प्रश्न आहे. अनेक लोक ह्या ठिकाणी चालत असताना दोन्ही बाजूनं गर्दी असली कारणानं या ठिकाणी अनेक नागरिकांना अपघात होत आहेत. उठ की सूट गाड्याचा आपलं गाड्या गाड्यामुळे त्रास होतोय, इथल्या रिक्षामुळे त्रास होतोय, मी आम्ही ऐकत आहे, ऐकून आलेलो आहे. परंतु महापालिकेने दिलेले गाळे त्यांच्यासमोर थाटलेले अनाधिकृत, अधिकृत तर असू शकत नाहीत, अनाधिकृत त्या ठिकाणी व्यवसाय चालतात. याकडे बाबासाहेब मनोहरे पाहतील का नाही हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि नागरिकाला इथून ये जा, आज लातूर शहराचे वाहतूक शाखेचे पोलीस देखील बघितलं फक्त शिट्ट्या मारतात वाहनं नागरिक. आता हे पहा नागरिक कसे चालेल, ते बघा इकडे हे नागरिक हे कसे चालायचे, नागरिक हे हेच बघा हे कसे नागरिक चालायला लागले. तिकडची महिला बघा, ती बघा ती महिला कशी चालली ती बघा, रस्ता आहे का त्यांना चालण्यासाठी? मग नेमकं फुटपाथ फुटपाथ आहे का नागरिक चालण्यासाठी? फुटपाथ कुठं आहे? काय नागरिक चालण्यासाठी काय व्यवस्था महापालिका वाहतूक शाखा करते काय, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून ह्या पद्धतीनं अशा पद्धतीनं हे अनधिकृत जे काय दुकानं ह्या ज्या महापालिकेच्या जागेवरती रस्त्यावरती जे काय दुकानं जे थाटलेत ह्याही संदर्भामध्ये महापालिकेने विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. हे जे दुकान आहेत हे जे रस्त्यावरती भर रस्त्यावर हे सायकल जे दिसती त्या ठिकाणी खूप विचार करणार. हे जे परिस्थिती अशी आहे हे ह्या गाड्याच्या संदर्भात हा रस्त्यावर नाही, मग माणसं चालायचे कसे? आता हा गाडा चालला, हे माणसं हे माणसं बघा कसे चालायला लागले. भर वाहतूक आहे, नागरिक आहेत, हे नागरिक कसे चालायला आहेत बघा हे, कारण यांना चालण्यासाठी रस्ताच नाही. हा विचार आहे. हा म्हण तुम्ही चला जरा एक मिनिट इकडे जरा चला. हे जे आहे ना ही परिस्थिती जी आहे ना, हे नागरिक चालायचे कसे? चे गाळे आहेत आणि या ठिकाणी जर बघितलं तर अशा पद्धतीनं हे बघा ही परिस्थिती, हे रस्त्यावरती जे आहे हा रस्त्यावरतीचा जो विषय जो आहे, हे नागरिक चालायचे कसे? इथून जे हे जे हे जे दिसतात हे पूर्ण रस्त्यावरती आहे ते वाहन, त्या ठिकाणी चालणं खूप अवघड झालेलं आहे. नागरिक हे पहा नागरिक कसे येतात, चालण्यासाठी रस्ता नाही. अलीकडे अलीकडे इथून तिथून जर असं जर बघितलं तर उंचून गेलं ते हे रस्ता. ही परिस्थिती आहे. रस्त्यावरती सर्व जे काय व्यावसायिक करणारे व्यवसाय जे हे महापालिकेचे संपूर्ण महापालिकेचे संपूर्ण गाळे आहेत आणि परंतु महापालिकेच्या गाळ्यासमोर जे काय रस्त्यावरती जे व्यवसाय करतात या ठिकाणी महापालिकेचे जे प्रशासक म्हणून जे आहेत, जे काही कर्मचारी आहेत त्यांनी करायला पाहिजे, पण कार्यवाही होत नाही. हा जो स्पेस आहे हा जो स्पेस आहे तो चालण्यासाठी हा जो स्पेस आहे ह्या खूप म्हणजे महापालिकेचा जो विषय आहे तो पाहिजे. बोर्ड आहेत ह्या रस्त्यावरती.
हे टेबल हे बसण्यासाठी ते संपूर्ण आलेलं आहे रस्त्यावरती. खूप अवस्था बेकार आहे. नमस्कार. हे अशा पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं रस्त्यावरती हा, हा दुकानाचा किराया किराणाचा माल अशा पद्धतीनं रस्त्यावरती आहे. हे ज्यूस सेंटर हे रस्त्यामध्ये आहे. अशा पद्धतीनं चालता कसं यायला हे नागरिक बघा, हे कशा पद्धतीनं चाललेत, ते रस्त्यानं कसे चाललेत, ते रस्त्यामध्ये कसे चाललेत. हे जे महापालिकेचे जे प्रशासक जे आहेत हे डोळे झाकपणा करत आहेत हे दिसून येते. या ठिकाणी बघा, छोटे छोटे व्यावसायिक आहेत रस्त्यामध्ये आहेत. ह्याचे हे चिरीमिरी घेऊन अशा पद्धतीनं रस्त्यावरती नागरिक ह्या ठिकाणी व्यवसाय करतात. हे गोलाई गोलाई गोलाईचा तर आतला जो भाग आहे, हा जो भाग आहे तो गोलाईतला आतील भाग आहे. या ठिकाणी जर असं जर बघितलं ते संपूर्ण म्हणजे ह्या ठिकाणी पार्किंग, इथं पार्किंग गाडी आहेत, इकडे हे गाड्या आहेत व्यवस्थित. हे सर्व आम्हाला ज्यावेळेस इथं सांगितलं गेलं त्यावेळेस इथं एक महापालिकेने एक लोखंडी एक ह्या ठिकाणी शेड होतं, असं व्यवस्थित शेड बांधलेलं होतं. आणि ह्या ठिकाणचं शेड ह्या ठिकाणचं शेड एक लोखंडी शेड वगैरे ह्या ठिकाणी होतं. ते कुठं गेलं, काय गेलं, कुठं गायब झालं ह्या ठिकाणचा अजून सुगावा लागलेला नाही नेमकं. ह्या अशा पद्धतीनं मग आता हा हे जे दिलेलं आहे अधिकृत अधिकृत किंवा अनधिकृत हा प्रशासकानं विचार करण्याचा आवश्यक आहे. हा जो गोलाईचा जो आम्ही आढावा जो घेतलेला आहे, आमचा एकच उद्देश आहे की नागरिकांनी रस्त्यावरती कसे चालावे ह्याचा खुलासा होणं आवश्यक आहे. कारण बरेच वर्षापासून या ठिकाणी व्यावसायिक जे महापालिकेचे जे कॉम्प्लेक्स आहे ह्या गोलाईमधलं पूर्ण रस्त्यावरती दुसरा व्यवसाय त्यांनी करत असल्या कारणानं या ठिकाणी नागरिकांना रस्त्यानं चालणं मुश्किल झालेलं आहे. वाहतूक शाखा, लातूर शहरातली जी काय वाहतूक शाखा आहे, पोलीस वाहतूक शाखा, त्यांचं त्यांनी आणि महापालिकेचा प्रशासन यांनी विचार करावा. इथंच थांबतो. धन्यवाद.